नमस्कार, मी वत्सल पवार, हॉटेल ग्रँड प्रभूमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जो प्रकार बघणार आहोत तो उत्तर भारतातील सर्वात फेमस प्रकार आहे, छोले भटुरे. आता हे छोले भटुरे पंजाबमध्ये हे उदयास आले. अठराव्या एकोणावीसाव्या शतकात याचा उदय झाला. त्यानंतर फाळणीच्या वेळी जेव्हा पंजाबी लोक हे दिल्लीला शिफ्ट झाले, त्यानंतर याचा दिल्लीत खूप प्रसार झाला, प्रचार झाला आणि दिल्लीतील लोकांनाही खूप ते आवडलं. दिल्लीत आवडल्यानंतर ऑब्व्हियसली दिल्लीत येणारे विविध भागातनं लोकं येतात, तिथे त्यांनी ही चव चाखून बघितली, त्यांना खूप आवडली. त्यानंतर तो सर्वत्र भारतात हा प्रकार पसरला. हे सर्व होत असताना आपले पंजाबी बांधव युकेत गेले, कॅनडाला गेले, अमेरिकेला गेले, तिथेसुद्धा याला एक वेगळी ओळख त्यांनी निर्माण करून दिली. असा हा छोले भटुरे हा प्रकार. आपल्या ग्रँड प्रभूमध्ये जे छोले भटुरे भेटतात हे आपण इथे विशिष्ट प्रकारचे हे काबुली चणे यूज करतो. हे काबुली चणे हे रात्रभर भिजवून ठेवलेले असतात. दुसऱ्या दिवशी कुकरमध्ये ते शिजवले जातात व ते एका थिक ग्रेव्हीमध्ये बनवले जाते. त्याची एक थिक ग्रेव्ही बनवून आणि ते तयार केले जातात. त्यामुळे ते असा चविष्ट भाजी तयार होते त्याची. तर आता आपण इथे बघू शकता की ही थोडीशी ऑरेंज कलरची भाजी आहे आणि दिल्ली साईडला गेल्यानंतर थोडीशी काळपट छोल्यांची सब्जी येते. तर आता त्यात असा फरक आहे की दिल्लीकडची जी चण्यांची भाजी बनते त्यात काही लोक तो काळा कलर येण्यासाठी आपली चहा पावडरचा यूज करतात. चहा पावडरने चवमध्ये काही फरक पडत नाही, परंतु तो फक्त कलर येण्यासाठी, त्यांचा तो ब्लॅकिश कलर येण्यासाठी ते यूज केला जातो. पण त्याची काही गरज नाही आहे, त्यामुळे आपण जो नॅचरल कलर आहे तोच त्याला असू देतो, त्याची चवही चेंज होत नाही, म्हणून आपण याच पद्धतीने इथे सर्व करतो. छोले त्याच्याबरोबर भटुरे सर्व केले जातात. भटुरे हे अतिशय मऊ आणि खाण्यास एकदम चविष्ट असे आहेत. ही छोलेची सब्जी करत असताना आपण यात काबुली चणे यूज करतो. उत्तम क्वालिटीचे काबुली चणे आपण बाजारातून आणतो. त्यानंतर ते रात्रभर भिजत ठेवलेले असतात. भिजवून ते दुसऱ्या दिवशी कुकरमध्ये शिजवले जातात. शिजवून त्यामध्ये विविध प्रकारचे मसाले वापरून एक घट्ट अशी ग्रेव्ही तयार करण्यात येते आणि त्यानंतर ही आपली भाजी तयार होते. यामध्ये आपण सर्व करत असताना त्याबरोबर भटुरे, कांदा, लिंबू वगैरे असं सर्व छान प्रेझेंट करतो. आणि हॉटेल ग्रँड प्रभूचे जे छोले भटुरे हे मीडियम स्पायसी बनतात, त्यामुळे लहानांपासनं मोठ्यांना सर्वांना ते खूप आवडतात. बरेच जण छोले भटुरेच मागतात आमच्याकडे. हे एकदा नाश्त्याच्या रूपात जरी खाल्लं तरी तुम्हाला दुपारच्या जेवणाची सुद्धा गरज पडत नाही, किंवा मग संध्याकाळी खाल्लं गेलं तर रात्रीचं जेवण करावं लागत नाही. इतके हेवी आणि व्यवस्थित छोले भटुरे आपल्याकडे भेटतात. नक्कीच एकदा येऊन तुम्ही टेस्ट करू शकता. या सर्व पदार्थांची चव घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही हॉटेल ग्रँड प्रभूला एकदा भेट द्या. नमस्कार.
हो गया ना? हिला दो थोड़ा. रुको रुको.